पुण्य दिसत नाही. राजापूर गावात एक आजी आणि तिच्या दोन नाती राहत होत्या. त्या आजीचे मुलगा आणि सून एका अपघातात गेले होते. ती आजी खूप काबाड कष्ट करून आपल्या दोन नातींची आणि तिची कशीबशी गुजराण करत असे. त्या दोघी शाळेत जात. कधीकधी आजीला कामात देखील मदत करत. त्यांना घर नसल्यामुळे त्या गावातील मंदिराच्या मागील भागामध्ये ते तिघे राहत असत. कुणी वाटसरू आले की रात्रीच्या वेळी देवळात मुक्काम करत. सकाळी उठून आपल्या मार्गाने परत जात. बऱ्याच वेळा आजी उपाशी राहायची व त्या वाटसरूंना तिची भाकरी द्यायची. तेव्हा आजीच्या मोठ्या नातीला खूप राग यायचा. तिला वाटायचे की इथे आपल्याला एक वेळ धड जेवण मिळत नाही, पण आजी मात्र तिच्या वाट्याचं अन्न ह्या वाटसरूंना देते, हे तिला अजिबात आवडत नसे. तेव्हा आजी तिची समजूत काढायची. आपण एका हातानं दिलं तर आपल्याला कधीतरी दोन हाताने मिळतं. या चांगुलपणावर आजीचा विश्वास होता. मोठ्या नातीला जेवण वाढायला सांगितलं की ती भांड्यांचा आवाज करी. त्यावर आजी तिला सांगायची, आपण काय खातो की उपाशी राहतो हे शेजाऱ्याला देखील कळता कामा नये. कधीकाळी आजी मोठीला भाकरी करायला सांगे, तेव्हा ती जोर जोरात भाकरी थापायची आणि त्यांचा आवाज करायची. आजी तिला सांगायची, अगं किती भाकरी झाल्या हे तव्यालाही कळता कामा नये. एके दिवशी आजींनी तिला भाकरी करण्यास सांगितले आणि त्या देवळात कुणी वाटसरू आला होता. त्याला आजी पाणी देण्यास गेली. तेव्हा त्या मोठ्या नातीच्या लक्षात आले की आजी आपल्या वाटणीची भाकरी वाटसरूला देणार. त्या रागानं तिनं भाकऱ्या करायला सुरुवात केली. भाकरीबरोबर मिरचीचा ठेचा बनवला. तीन भाकरी तिघांना वाढून घेतल्या. आजीला एक ताट दिलं आणि दोघी भाकरी खायला बसल्या. आजीनं आपलं ताट त्या वाटसरूला दिलं. वाटसरू नको नको म्हणत असतानाही आजीने त्याला भाकरी दिली.
वाटसरूच्या लक्षात आलं की तीनच भाकरी बनवण्याचा आवाज आला होता, म्हणजे म्हातारीनं आपल्या वाटेची भाकरी मला दिली. तिच्या या गरिबीतही पाहुण्याला जेवण देणं हा चांगुलपणा त्याला पाहायला मिळाला. सकाळी देवळात ताट आणण्यासाठी गेलेल्या मोठ्या नातीला एक चिठ्ठी सापडली. त्यावर लिहिलं होतं, या गावातील माझं घर आणि जे शेत आहे ते मी तुमच्या नावावरती करत आहे. दोन्ही नातींना खूप शिकवा व मोठं करा. ही चिठ्ठी तिने वाचली आणि तिला आजीचं म्हणणं पटलं की आपण एका हाताने दिलं की परत दोन्ही हातांनी मिळते. म्हणूनच तर म्हणतात ना, आपण जर का दुसऱ्याला मदत केली तर आपल्यासाठी देखील कुणी ना कुणी मदतीचा हात घेऊन उभे असते. जेव्हा आपण एका हाताने देतो तेव्हा आपल्या दुसऱ्या हातात आपलं पुण्य प्रवेश करत असतं. पुण्य दिसत नाही, पण वेळ आल्यावरती ते आपलं काम करण्यास सुरुवात करतं. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.